Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. Solapur जिल्ह्यात अजितदादांची हवा, देवाभाऊ आणि एकनाथ भाई येईनात.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत Solapur जिल्ह्यात अजितदादाच भाव खाऊ लागले आहेत. जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजितदादांनी मोहोळ, माढा तसंच करमाळा तालुक्यात झंझावाती दौरे करत वातावरण गुलाबी केलंय. शिवाय कोट्यावधी रुपयांच्या योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यावर धडाका सुरू केला आहे. आजच त्यांनी करमाळ्यात Solapur जिल्हा एकात्मिक पर्यटन योजनेच्या माध्यमातून करायच्या दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांच्या कामाचं भूमिपूजन कार्यक्रम केला. उजनी धरणावर जलपर्यटनासाठी एकशे नव्वद कोटी, कृषी पर्यटनासाठी एकोणीस, वाईनयार्ड पर्यटनासाठी अठ्ठेचाळीस कोटी तर धार्मिक पर्यटनासाठी पंचवीस कोटी रुपयांच्या निधीचा त्यांनी नारळ फोडलाय. शिवाय करमाळ्यात तब्बल दोनशे एकाहत्तर कोटी रुपयांच्या एका रस्त्याचं भूमिपूजन केलं. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Solapur जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी येणार असं म्हणत चार कार्यक्रम रद्द झालेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना तसंच देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपपेक्षा अजितदादांच्या राष्ट्रवादीनं Solapur जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत चांगलंच वातावरण गरम केलंय. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पाठपुराव्याला यश. पंढरीतील दर्शन मंडप आणि स्कायवॉकसाठी एकशे एकोणतीस कोटी रुपयांच्या निधीला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीनं दिली मंजुरी. मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली बंदची हाक.
सव्वीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामील होऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत.
Solapur आत मंगळवारी दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारी झाला रिमझिम पाऊस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सव्वीस सप्टेंबर रोजीच्या पुणे दौऱ्याची भाजपकडून जोरदार तयारी. सातारा जिल्ह्यातील कास पठार विविध रंगांच्या फुलांनी फुलल्यामुळे पर्यटकांची वाढू लागली गर्दी. हजारो हेक्टरच्या माळरानावर आहे साडेतीनशे प्रजातींची रंगबिरंगी फुले.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मालवणजवळील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा नव्यानं पुतळा उभारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं काढले वीस कोटी रुपयांचे टेंडर.
आंतरवाली सराटीत मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आठवा दिवस, प्रकृती खालावली, महिलांनी फोडला टाहो. मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाच्या वतीनं गुरुवारी Solapur बंदची हाक. शाळा, महाविद्यालयं, खासगी आस्थापनं, बाजारपेठा बंदमध्ये सहभागी होणार.
त्या दिवशी Solapur शहरातले सर्व शाळा कॉलेजेस असतील, शासकीय व खाजगी खाजगी आस्थापना असतील, त्या दिवशी बंद राहतील. आम्ही असं सगळ्यांना आवाहन करतो.
विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान दिल्ली निवडणूक आयोगाचे अधिकारी Maharashtra त येऊन तयारीचा घेणार आढावा. नागपूरमध्ये गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीतील आढावा बैठकीला नितीन गडकरींची अनुपस्थिती, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
परतीच्या पावसाचा जोर वाढणार, राज्यात पुढील तीन ते चार दिवस तुफान पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. नितेश राणे व रामगिरी महाराजांवरील कारवाईच्या मागणीसाठी एमआयएमची तिरंगा रॅली इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात मुंबईत पोहोचली. बेकायदा कॉर्पोरेट लोन मंजूर केल्याप्रकरणी अनिल अंबानींच्या मुलावर सेबीची मोठी कारवाई, एक कोटीचा दंडही ठोठावला. राज्यातील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीच्या एकशे अडुसष्ट कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणात ईडीकडून दिल्ली, जळगाव आणि अहमदाबादमध्ये छापे. जमीन गैरव्यवहार प्रकरणात कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांच्या अडचणीत वाढ, राज्यपालांच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका कर्नाटक उच्च न्यायालयानं फेटाळली.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्या विरोधात वांद्रे पश्चिममधून काँग्रेसकडून प्रिया दत्त विधानसभेच्या रिंगणात उतरणार. गोळ्या घालून खूपच सहज मरण दिलं, तुडवून मारायला पाहिजे होतं. अक्षय शिंदे एन्काउंटरनंतर उदयनराजे भोसले यांची प्रतिक्रिया.
अक्षय शिंदेला बदलापूरला न्यायचं होतं तर पोलिसांनी गाडी मुंब्र्याच्या दिशेनं का वळवली? ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेंचा सवाल. पुणे विमानतळावरील नव्या टर्मिनलवर मिळणार स्वस्तात चहा आणि पाणी. उडान योजनेच्या अंतर्गत प्रवाशांची मागणी पूर्ण.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.